आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असताना सुद्धा अमरावतीमध्ये वाहतूक पोलीस रस्त्यावर. काल झालेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अकोला जिल्हा व अमरावती जिल्हा सर्वाधिक हॉट जिल्हा म्हणून सर्वाधिक तापमानामध्ये नोंद झाली. त्याचप्रकारे आज केलेल्या पाहणी दरम्यान अमरावतीमध्ये बारा वाजतानंतर सुद्धा अमरावती वाहतूक पोलीस हे आपले कर्तव्य पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये सुद्धा योग्य प्रकारे पार पाडत आहे. त्यानंतर प्रत्येक चौकामध्ये जुने झालेले वाहतूक पोलीस बॉक्स या ठिकाणी शोभेची वस्तू बनलेली आहे, जेणेकरून यावरून एकच लक्ष देते की अधिकारी वर्गाचा किती याकडे किती प्रकार लक्ष आहे. त्या बॉक्सला कित्येक वर्षापासून लॉक लावून ठेवलेले आहे आणि त्या ठिकाणी पाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना उन्हामध्ये उभे राहून काम करावे लागत आहे. बघूया पुढील व्हिडिओमध्ये Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार गुटे.
नमस्कार, आपण आलेलो आहे आज अमरावती जिल्ह्यातील इरविन चौकामध्ये. आपण ब- बघत आहे की या ठिकाणी ज- दररोज वेगवेगळ्या तापमानाची नोंद होत आहे. काल झालेल्या तापमानाची सर्वस्व प्रकारची अमरावती आणि अकोला जिल्हा हा हाट दाखवलेला आहे. अमरावतीचं तापमान चौवेचाळीस पॉईंट पाच इतकं काल प्रमाणे दाखवलेलं आहे. आपण बघू शकता की आजच्या या अमरावती जिल्ह्यामध्ये ट्रॅफिक पोलीस सुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये उन्हामध्ये किती राबत आहे आणि जेणेकरून प्रत्येक अ, नागरिक हे आतुरतेने त्यांच्याकडे बघत राहतो, उन्हामध्ये ते कशा प्रकारे काम करतात.
आओ ना अपने इरविन चौक में, इरविन चौक. अरे
तरी जनतेंना आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने अशी मांग करतो की कोणत्याही पोलीसवाले अधिकाऱ्यांना बोलताना थोडे विश्वासपूर्वक बोलत जा. अधिकारी वर्ग येतात, गाडीमध्ये बसून राहतात, ते एसी मध्ये राहतात, परंतु या ठिकाणचे एक कॉन्स्टेबल आहे ते उन्हामध्ये आपण बघत आहे अमरावती शहरामध्ये गाडगेनगर असो, राजकमल चौक असो, इरविन चौक असो, या ठिकाणी प्रत्येक दिवशी दुपारी दोन दोन वाजेपर्यंत या ठिकाणी उभे राहतात. अमरावती जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते जे सामाजिक संस्था आहे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची मागणी यांच्याकडे केलेली आहे की बाराच्या नंतर या ठिकाणचे सिग्नल बंद ठेवावे, परंतु सिग्नल बंद असल्यानंतर सुद्धा त्यांची मागणी पूर्ण होत नाही आहे आणि अधिकारी वर्ग या ठिकाणी उन्हामध्ये तापत आहे. अमरावती जिल्ह्याचं तापमान आज सुद्धा बाराच्या नंतर कडाक्याचे तापत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे जे ट्रॅफिक दावाले दादा आहे त्या ठिकाणी किती उन्हामध्ये काम करत आहे. त्यांचे अधिकारी तिथं एसी गाडीमध्ये बसलेले आहे, त्यांची सुद्धा आपण जनतेची मागणी करणार यांच्याकडून जाणून घेऊया.
पोलीस.
आपण बघत आहे या ठिकाणी जसजसे ऊन वाढत आहे, ज्या प्रकारे अमरावती विभागातील पोलीसवाले या ठिकाणी उन्हामध्ये कार्यरत आहे, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम मी या आपल्या सुपरफास्ट महाराष्ट्र टी व्हीचं मी म्हणजे अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी आलात, अमरावतीमध्ये आलात आणि अमरावतीमध्ये ट्रॅफिक कर्मचारी यांचे जी व्यथा आहे हे आपण जाणून घेत आहे. या अमरावती जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष पोलीस बॉईज असोसिएशन मी धीरज वंजारी हे तुम्हाला सांगू शकतो सर की खरोखर ट्रॅफिक पोलीसवाल्यांना फार परिश्रम घ्यावं लागतं. या पंचेचाळीस डिग्री, चाळीस डिग्री, चौवेचाळीस डिग्री अशा त्या डिग्रीमध्ये उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये ते मध्ये जागी उभे राहतात आणि बिचारे आपली ड्युटी निभवतात, पण त्यांना यामध्ये पाणीसुद्धा मिळत नाही आहे पिण्याकरिता किंवा सावलीसुद्धा मिळत नाही आहे त्यांना आणि कठोरकोट एका ठिकाणी उभे राहून हे आपले कार्य करत असतात. तर मी एक अमरावती जिल्ह्यामध्ये एक साहेबांना विनंती करतो, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करतो.